तर आजचा व्हिडिओ आहे एकदम छोटासा, आपल्या फॅमिलीला म्हणजे आवडता अर्ध्या तासाचा व्हिडिओ बघायला, पण आज तो होऊ शकला नाही, कारण तुम्ही बघू शकता काम काम काम. ह्या कामामुळे जेवढं झालंय तेवढं तुमच्याबरोबर शेअर केलंय.
हो, आणि विषय काय झालाय, मोठा व्हिडिओ गेला असता तर सात जोडीच्या चॅनलवर 2 दिवस झाला व्हिडिओ पडलेला नव्हता, म्हणून Shrisha Nikam चॅनलचा व्हिडिओ सात जोडी चॅनलवर सकाळी सोडलाय.
आणि हा सकाळी हा नक्की बघा, कारण मला पण घरातल्या कामामुळे झालेलं नाही शक्य.
तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा चॅनलवरती जाऊन.
आणि इथं आपला बाजी, आणि तुम्ही बघू शकता की आता इथून पुढे आपल्या बाजीच्या एक फॅन ताई आहेत, त्यांची ऑडिओ क्लिप, तर आम्ही त्याच्याविषयी आधी तुम्हाला विस्तार सांगितलेला आहे.
सात जोडी.
तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघून घ्या.
धन्यवाद.
बाजी, बाजीचं डोळं थोडंसं मोठं झालंय नाही, सुजल्यागत होतं ती. तर आपल्या गाडीचं काम करायचं चालू आहे, पेंटिंग काम. ओ का हो एवढं गडबड, अंधार पडत आलाय तरी.
तर उद्या जोडायचा आहे हौदा,
हौदा म्हणजे हा हौदा जोडायचा.
ते कलर द्या चाललाय.
हा
परत हौदा जोडल्यावर परत द्यायला येणार नाही कलर.
बरोबर.
आणि पवार डॉक्टर आहेत का पोळ्याचे पवार सर, त्यांना फोन लावलेला.
हा
मग त्यांनी एक ऑडिओ क्लिप पाठवल्या, त्यासनी फोन आलेला एका लेडीजचा.
हा
मग ती म्हणली ती शेअर करा यूट्यूबला.
बरोबर.
आणि मग परत मी 2-3 वेळा विचारलं त्यासनी,
शेअर करू दे का नक्की का, तर ते बोललेत की 100% करा, बिंदास करा.
बिंदास करा, म्हणून आम्ही शेअर करतोय. आणि अहो म्हटलं ते लेडीजचं ते काय टेन्शन घेऊ नका, कारण त्यांच्या ओळखीचे आहेत ते लेडीज.
हा त्यांच्या गावच्याच असतील.
हां, आणि त्या म्हणजे मी माझं मी विचारतो म्हणले त्यासनी.
हा
मग मग ते आपण एक ऑडिओ क्लिप शेअर करायचे, मग छान आहे ते, म्हणजे लेडीज वर्ग आपण म्हणतो ना पाहिजे
जसं ह्यांनी सारखं म्हणतेत की जास्त करून लेडीज वर्ग म्हणजे बाजीचं फॅन आहेत, कारण आपला बाजी कोण आहे, चॉकलेट बॉय आहे. <laughs> तर बाजीवर खरंच सगळ्यांची लई माय आहे. आणि बाजीचं कसं म्हणजे सगळी इमोशनली अटॅच आहेत त्याला लई, म्हणजे म्हणजे त्याच्या ज्या वेदना आहेत, त्याचा जे आत्ताच आत आहेत, त्याचा जो प्रवास आहे ते त्यांनी जवळून बघितलाय की कसा करत होता काय.
बाजी लय
आणि आता पण तुम्ही बघू शकताय कसा डुलतोय जरा बसताना, हळूहळू कवर होईलच आपला बाजी, काही विषय नाही. तर चला आता तुम्ही पुढं काय ऐकून घ्या.
ती ऑडिओ क्लिप म्हणजे त्या डॉक्टरना फोन आलेला, ते डॉक्टर रेकॉर्डिंग केलं, डॉक्टर बोलले सोडा युट्यूबला.
हां
ते काय चेष्टा केली तरी.
हां
चालते मग आपण परमिशन काढली
मग आता आपण व्हिडिओ सोडूया.
चेष्टा फक्त.
काय
असं नाही, परमिशन काढल्या म्हणलं आपण, असं नाही माघारी सोडतोय त्यांच्या.
आमच्या विरुद्ध आहेस का तू?
होय माघारी असं काय नाही, विचारून पूर्ण चाललंय, कारण शेवटी सोशल मीडिया आहे ना
आणि कुठं आपण त्या लेडीजचं नाव वगैरे काय घेतलं नाही.
घेतलेलं नाही. आता त्या लेडीज आहेत त्या येणार आहेत बाजीला भेटायला 10 दिवसांनी तिथं विंगामध्येच, त्यामुळे बघूया. चला आता तुम्ही ही ऑडिओ क्लिप ऐकून घ्या आणि तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा, होय नाही?
होय.
हॅलो.
नमस्ते.
गबसा, तुमच्याकडे ते शेण्याची माणसं येऊन गेली ना?
हा, एक मिनिट हं.
हा.
हॅलो, हा बोला.
तुमच्याकडे ती शेण्याची माणसं कधी आली होती?
सेनेची माणसं काल आलेली.
हा, मग मी तुम्हाला नाही का मागे लागली होती, आपण जाऊया आपण जाऊया बघायला.
हा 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 हा.
हा, ती तीच माणसं.
तीच होय.
मला भेटायचं होतं हो खरं त्या बाजीला.
मग बाजी आता आपल्या इथं घरी आला होता.
मग तेच ना, मी व्हिडिओ बघितला ना आता त्यांचा.
हा हा हा.
मग आपण कधी जाऊया डॉक्टर साहेब? माझी लय रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
नाही, रिक्वेस्टची गरज नाही.
हा,
बाजीच येतोय आपल्याकडे 10 दिवसानंतर.
मग मला कसं कळणार?
मी सांगणार ना तुम्हाला.
ओकेच, पण होईल ना चांगला?
बाजी कारण बरोबर बरोबर.
हा, त्या मुक्या जनावरासाठी मी व्हिडिओ बघते.
हा हा हा. चांगली गोष्ट आहे.
हा, आणि बाजीवरती लय आमचा जीव आहे.
आहे ना.
हा, तो फक्त मैदान एक तरी गुलाल घेतला पाहिजे त्यांनी.
एक नाही, सलग घेऊ.
अरे वा, आणि त्यांना पैरे पण करून द्या सर.
नाही, पायऱ्याच पायऱ्यांना तोटा नाही, त्यांची पण ओळख खूप आहे.
हा
पण मी सुद्धा देईन त्यांना, काय अडचण नाही.
हा, आणि तिथे आल्यावर ओळख करून द्या, म्हणायचं तुमच्या बैलाबद्दल हिनी मला पहिलं सांगितलेलं पण माझ्या लक्षात आलं नाही.
हो हो हो. नाही नाही, ते सांगतो मी, नक्की सांगतो.
हम्म हम्म, मला 10 दिवसांनी येणार आहे का?
हो, 10 दिवसानंतर येणार आहे पुन्हा.
म्हणजे किती तारखेला तरी?
आता आजपासून 10 तारीख म्हणजे 21 तारखेच्या दरम्यान येईल.
मग मला कसं कळणार पण डॉक्टर साहेब?
मी सांगेन ना यांना, ते येता येता घेऊन येतो.
ओकेच, चालते चालते.
हा. हा, ठीक आहे.
Okay, thank you.
Okay okay.
होय, शेवट आहे.
नाही खरंच त्या म्हणजे त्या बैलाबद्दल ना त्याकडे बघितलं तरी डोळे भरून येतात.
अरे वा, छान. बरोबर. हा हा.
पण जो गरीब आहे त्याला देव का सारखा शिक्षा देतो?
बरोबर. नाही नाही, त्यांच्यासाठी आम्ही आहे.
मग ते, आणि तुमचं नाव घाडगे साहेबांनी सुचवले.
कोणी?
घाडगे साहेब, खिल्लार काऊ.
खिलार का हो, गाडगे साहेब. हा हा.
येस, खिल्लार काऊ घाडगे साहेब.
हा. मग गाडगे साहेबांची पण माहिती तुम्हाला कशी काय मिळाली?
मी त्यांचे पण व्हिडिओ बघते.
होय.
मग मला खूप वेळ आहे, पण एवढंच की ना आपल्याकडे म्हणजे कसं आहे, म्हणजे आहे आहे वेळ तर आहे.
अरे वा.
बाजा बरा झाला ना तर माझ्याकडनं तुम्हाला म्हणेल त्या हॉटेलला पार्टी.
अरे वा. <laughs> मग नाही नाही नाही, बोलला एवढं पुष्कळ झालं.
बस का?
बोलला एवढं पुष्कळ झालं, पार्टीची काही अपेक्षा नाही.
हा
बाजी फक्त मैदानात पुन्हा उभा करायचा ही जिद्द ठेवूया आणि तुमचे आशीर्वाद पाठीमागे राहू द्या, एवढीच अपेक्षा.
हा, ओके, फक्त मला आदल्या दिवशी फोन करा की ह्या टाइमाला तिथे ये, ते येणार आहेत.
सांगतो ना, सांगतो की मी.
Okay, thank you.
Okay okay okay.
हा.
ठीक आहे.
तर शेटला काल टुबा दिलेले या बघा या. तर डोळ्याची मसाज करायचं. हे साहेब, हो साहेब, या की. अहो इथं का म्हणे आलो, कुठं कुठं निघाला आलो करायला.
असं आहे काय? नाही ते तुला उचलून नेणार आहे व्हिडिओ दिसले. थांब, हे धर, मोबाईल धर.
त्यांना सोडायचं नाही.
नाही नाही थांब, थांब. आधी ते सोडून सोडून परत तू सोडायची.
असं आहे व्हय?
हा, आधी ते तुटून घाल. दोन तो पाहिजे दोन. ते ते पांढरे आहे ना मसाजवाले. थांब थांब.
हो.
वरनं पाक त्या, हा तिथलं. हा बा, ओके ओके बाई. असे आता डोळा असा या. हा डोळा झाका आधी त्याचा.
झाकला.
ओके.
हात ठेवला की डोळा झाकणारच तिकडे.
बरोबर 2 मिनिटं मसाज. किती मिनिटं? 2 मिनिटं मसाज. नाद करते काय?
लाल होईल डोळा आहे ना लय मस्त.
लय खोलला करायला असतो. किती तुम्हाला सपन झाली का? दोन.
आता दिल्या दुसरी ती. ती संपले.
लागली ती सोडे का?
हा, थोडी कसं झालं तो कसं ते झालं.
बघ आता डोळा कसा झाला. नाद करते काय? त्या कानीला आज व्हिडिओ करतोय. थांब थांब हा भाज्या झाले बाळा. थांब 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 भाज्या जरा थांब. अरे भैया शेठ पवार सरासनी म्हणजे डॉक्टर साहेबांनी त्या वायच फोन केला ना आपल्या फॅमिलीचं, भयानक फोन केले. आमचा बाजा सगळा करा, बाजा आमचा लय जीव आहे. डॉक्टरांचा फोन आलेला काल मला. हो, इतकं फोन यायला लागले, तितकं फोन यायला लागले ती बास कुठनं कुठनं फोन यायला लागले ते तीच कळणार. म्हणजे किती बाजाव जीव आहे बघ. लय लय माणसाला का जीव लावते बाजाव लय म्हणजे लय. आणि शेठ तो बघा कसं निवांत बसलेत. आणि त्या शेठला खाद्यात ते टॉनिक आले का?
खाद्य चाललं त्यावर.
चाललंच आहे.
हो.
आता ठेवलं पाहिजे खाद्य थोडं.
टॉनिक घातल्यावर खाईल का?
खाईल.
नाही खाणार.
का पाहिजे मग आजच्या दिवस?
पाजायला लागणार.
मग आजच्या दिवस पाहिजे, मग संध्याकाळपासून.
हां.
नाही, सकाळी फक्त पाजायचं लिहिले त्याच्यावर. हो शेठ. आणि बऱ्यापैकी बरं का डोळ्यात म्हणजे फरक पडला आहे, डोळ्यातलं पाणी कमी आलेलं आहे. आजचा आहे दुसरा दिवस. लय पाणी होतं आणि लाळ का नाही सगळं भरलेलं असायचं लाळीनं.
भैया आता काय करू, टाप टाकू इकडच्या जागेवर घेऊ, इथं जरा पाला बिला टाकू. ही जागा आता चेंज करायला जरा. हा,
चालतंय.
आणि बघू शकता कसं झालं. मला वाटतं आता आणि एकदा लेप लावणार ती तिथं 10 दिवसानं, कारण की कसलं झालं राव हे.
काय माहिती बघू.
दिसतंय कसलं की ते मगरीचं कातडं असतं का वरचं?
हो, बघितलं ते.
हा दिसतंय ना तसं? ओ शेट, तुम्ही नादच केलं ठीक देऊ काय बुक्की. चला तर आता आज टाकायची आहे पवनी. कोणाला आता पहिल्यांदा?
काय
रायबानी ती बारक भजरा.
बघा.
परत रायबाला काय करायचं, चालवायचं. उद्या मिस्त्रीकडे ते जुगाड करून घेऊया की एक केला.
हा.
हा
काय आणि
टायर आहे की आपला? टायर कुठे गेला? अरे काय होता की अहो यो बाहेर आहे.
बाहेर
आई गे बाई शेट, क्रिकेट खेळा गेलो, अंग लय दुखते बाबा. चला ते बाजाला आता गोळ्या ते घेतो चारून, म्हणजे आम्ही आपल्या कामाला लागाय बरं. बाजा ड्युटी चालू झाली आपल्याला.
पाहिजे.
हा
बाजून देत नाही.
तेच टाप टाकेल का. आणि हे दररोज असं बांधण्यापेक्षा भैया खाद्यात टाकायचं टॉनिक. हा म्हणजे काय असं बांधायची गरज नाही.
हा, टॉनिक ते काय तिथं दिसतं.
डोळा तेवढा देतो चोळून एक व्यवस्थित. काल कसं चोळून दिला,
हम्म. हे बघ.
तर आता डोळा चोळायचा आहे, म्हणजे डोळ्याची मॉलिश करायची हे अशी. थांब थांब, हा ओके बस बस. एक ठेम का दोन सांगितले?
दोन. हा.
घे घे असं असं घे. हे अशी डोळा उघडायचाच नाही भैया, मी सांगतो तसं कर.
हो.
थांब थांब, तसं नव्हतं तसं नव्हतं, हे जरा सांगतो त्यानं कसं केलं. आता ठेवून टाकलं का?
हम्म. हा, झाकतंय ती. हा.
लय पण ताकद लावायची नाही ना, जेवढं मॉलिश करेल तेवढं पण भारी वाटते.
नाही नाही. तर का.
एवढं पाहिलं कधी केलंस का तू?
हा हो पण.
नाही का? बस का?
बस बस.
तिकडे गेला
शिला घालायचा की अजून. धरा.
हे लोक घाण निघते बरं का.
का सचिन तीच डोळं म्हणते कसलं झाली क्वालिटी.
दाखव कॅमेरा कसं दिसतं ते चिकन चिकन. पहिल्यांदा डोळं पिवळं दिसत होतं त्याचं. हे किती टाइम सांगितलं त्याने?
दोनच.
एक झालं. हा, हे क्वालिटी पडला बघ.
हा, हे नाही सोडायचं बस.
हो, डोळ्यात घाण. शिट, नात करते काय, नात करते काय?
हे जरा राजा.
राजा, तू दिवस आमचा घालू तुझ बरं का सगळा.
कशाला?
हे जाऊ औषध पाण्याला. काळ काय आहे रे इकडं डोळ्या पलीकडं? बस, एक दोन ना.
हो. हम्म. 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 राजा काय मग?
काय मग पहिले तू पोरग वाटते.
हम्म.
मोठं झालं. अजून आता लागला जी. हा हसते.
हम्म, बस. हम्म.
अरे तो वैशिष्ट्य काय कळलं, डोळाच खट्ट होते त्याचा.
कसलं काळ किट्ट डोळं दिसते क्वालिटी.
फाडलंच त्यानं.
का?
फुडलं ना.
का?
खराब दिसतं म्हणून मी चेष्टन म्हणलं राहण्याला, हे काढून टाका आता, एवढं गाडीचं काम केलंस.
हम्म. हम्म. आता ना सोड. हा, पुढं आमचं नाही आलं.
चल, कलर मी म्हणतो अँगलला तर ते देऊया मग नेऊन अँगलला पत्र्याला द्या. तर दोन आणले इथं सर्व्हिसिंगला, फुल सर्व्हिसिंग करा.
पाहुणे राहून दे मग.
काय करा पाहुणे?
राहून दे, लय उशीर होणार.
मग असं करा का, आज एकाला टाकूया आणि उद्या त्या दोघांना टाक म्हणजे.
कशाला? मग तिथंच वेळ जाणार, तेवढाच वेळ. तेव्हा कलर तर ते वाळेल, तेव्हा येईल मिस्त्री, मग काम तर चालू कर.
चला, कलर द्यायचं ठरलंय पाहुणे उद्या. तर भैया पेंटर आणि मी पेंटर, आम्ही दोघं झालेलो आहे पेंटर.
कोंडा उठला का माझ्या?
नाही.
नाही.
मग पाया बघ, हे बघा आमचं आम्ही पेंटर कसा आहे आम्ही.
काळ किती?
तर भैया शेठ पेंटर आणि आम्ही स्वतः पेंटर. आम्ही कलर चालू केला आहे, कारण की मिस्त्री आला आणि मिस्त्रीने सांगितलं आजच्याच कलर देऊन ठेवा. त्यामुळं आम्ही रायबाची, भद्राची आणि सर्किट नानाची आज पवनी केली कॅन्सल. आता उद्याच्याला पवनी टाकणार. तर हे बघू शकता पेंटर कसं आहे, पेंटर भागात टॉपचं पेंटर. भरपूर आम्हाला हाय मागणी या म्हणून कलरला, तर आम्ही जरा बुकिंग आहे त्यामुळे जात नाही. कामं पेंडिंगमध्ये आहेत पेंटरची. चला आता
तो पण ती मारा.
ती बारकांगल परत मारे काय कलर.
बरोबर मार, हे एकदा एक एक क्लिअर करूया.
गाणी लावे की मस्तपैकी. आणि हो वरून टाकायचे रायबा शेठ, बाबरे शेठ, ब्रह्मा शेठ, पत्रा शेठ.
हो लागली टाकून.
तर नाद करते काय कलरचा. वाजले ते आत्ता 12 बरोबर आणि कलर संपलेला आहे.
वाळले खरोखर.
अजून 1 लिटर कलर लागेल, कारण की अजून धनुला कलर द्यायचा आहे. त्यामुळे आज पवनी दिली नाही बघा. आता उद्या पवनी द्यायची. म्हटलं आज कलरचं मिटवून टाका म्हणजे मिस्त्री त्यांच्या मार्गाला लागतील आपलं. आणि कट्ट वाळले काय विषय नाही. आणि इकडं त्या खालचा तळ आहे त्याचा पत्रा त्याला पण दिला एक बाजू आणि कलरच संपला आपला. बघा हे. ह्याला निम्मा दिला इकडच्या पत्र्याला. एवढ्यात कलर संपला. मग आता जायचं कलर आणायला. चला बाजी शेट काय करते ते वैरण खाते वाटतं. तर डॉक्टर साहेबांनी व्हिडिओ मागितला आहे बाज्याचा, एक छोटासा टेक करून पाठवा. मग आता ते टेक करून पाठवायचा त्यासनी, म्हणजे काय करतोय बाज्या आत्ता आणून 2 दिवस झालं का. चला तर हा सासष्ट सासष्ट दावणीचा बाज्या. तर बाज्या आजारी होता आपला, हे काय सगळ्या फॅमिलीला माहिती आहे. मग बाज्याचा आज दुसरा दिवस आहे आणि व्हिडिओ करून पाठवायला सांगितलेला. तर हे बघू शकता बाज्या डोळ्यात पाणी कंटिन्यू येत होतं, पाणी थांबलेलं आहे डोळ्यातलं. हे थांब की बाज्या जरा. हो काही परत लाळ कंटिन्यू चालू होती. लाळचा आता एक थेंब पडत नाही बघा, आहे का. आणि फॅमिलीला पण माहिती आहे की लाळ कशी पडत होती.
होय, लय लय.
भया लय फरक पडलाय. ही सगळी पाईप भरायची अशी लाळनं. नाही म्हटलं तर दररोज त्याची लाळ अर्धी बारडी तर पडत असणार आहे दररोज, एवढी लाळ पडायची पाणी प्यायलेगत. तर एवढा फरक पडलाय बघा बाज्यावर. म्हणजे आपण योग्य ठिकाणी गेलो, योग्य उपचार झाला असं मला जाणवतंय. हा लेप दिलेला त्यांनी. बाजी शेठ कसं वाटतंय आता? चला.